नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. शहरात विजेचा लपंडाव वाढला. विजेच्या लपंडावाने शहरवासी त्रस्त. ग्रामस्थांनी भाजपाची कार्यालयासमोर दिली धडक. शहरात गेल्या काही दिवसापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. अशातच दिनांक पंधरा जुलै रोजी अचानक विद्युत पुरवठा खंडित झाला. दिवसभर आणि रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे विद्युतवर चालणारे यंत्र खराब झाले. संतापलेल्या नागरिकांचा बांध फुटला आणि नागरिकांच्या समोर समस्या घेऊन भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते एम एस ई बीच्या कार्यालयावर धडकले आणि महावितरण विभागाच्या अधिकाऱ्याला निवेदन देऊन तत्काळ शहरातील वीज पुरवठा सुरळीत करा, अचानक वीज पुरवठा बंद होणे, विजेचा लपंडाव का होतो यावर महावितरण अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. या सर्व समस्यांचा वर तत्काळ उपाययोजना करावे, अन्यथा भाजपा युवा मोर्चाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. निवेदनात सूरज हनुमंते, भाजपाचे सचित धन्नावत, डॉक्टर शंकर तलबे, शहर अध्यक्ष संजय तिडके, लोकेश डोणगावकर, मयूर पुजारी, प्रवीण धन्नावत, धर्मराज हनुमंते, यादवराव भालेराव, श्याम बनकर, साईनाथ नागरे भुतडा, संदीप गावंदे सह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षरी आहेत. एपी न्यूज महाराष्ट्रासाठी मी पूजा कायंदे.